दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
लाडकी बहीण योजनेला विरोध नाही, मात्र 2.5 वर्षांपूर्वी सत्तेमध्ये आल्यावर अशा योजना का राबवल्या नाहीत? निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या योजना लाडकी खुर्चीसाठी सुरू केल्या. शरद पवारांच्या कृपेमुळे मला राज्यमंत्रीपदावर काम करण्याची संधी मिळाली आणि त्यातूनच आपण विकास कामं करू शकलो, असं आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सांगितलंय. राहुरी तालुक्यातील शेरी चिखलठाण येथे 5 MVA क्षमतेच्या नवीन वीज उपकेंद्राचं लोकार्पण आणि विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी आमदार तनपुरे बोलत होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सकाहरी काकडे होते. सरपंच डॉक्टर सुभाष काकडे, उपसरपंच आबासाहेब काळनर, भास्कर काळनर, दशरथ काळनर, मोहम्मद शेख, किसन काळनर, मच्छिंद्र काकडे, बापूसाहेब रोकडे, इसाक सय्यद, ज्ञानेश्वर बाचकर, दादासाहेब काळनर, संतोष माने, प्रभाकर गाडे, नारायण जाधव यांचीही उपस्थिती होती.
चिखलठाण गावामध्ये बऱ्याच कामांचं लोकार्पण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये नुकतंच पार पडलेलं आहे. माझ्या 5 वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मनाला समाधान देणारं काम कुठलं असेल तर या सबस्टेशनचं काम. आपला हा शेरी चिखलठाणचा परिसर आमच्या आदिवासी बांधव बहुल या ठिकाणी परिसर आहे. राहुरी तालुक्याच्या बॉर्डरवरती म्हणजे मतदारसंघाचं तिकडचं टोक तिसगाववरनं इथं यायला 2 तास लागतात, राहुरीवरनं यायला जवळपास तासभर जातो. पण मात्र इथल्या आमच्या आदिवासी बांधव असतील, सर्वच बांधवांनी आतापर्यंत आमचे कुटुंबीय असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचा परिवार असेल, या परिवारावरती अत्यंत जीवापाड प्रेम करण्याचं काम आपण सर्वांनी आतापर्यंत खरं केलेलं आहे. आणि या भागातली विजेची समस्या या पंचवार्षिकमध्ये आपण सोडवू शकलो, काही ना काही आपण त्याच्यावरती मोठा इलाज करू शकलो. हे सर्वात माझ्या या 5 वर्षात मतदारसंघातल्या तिन्ही तालुक्यातल्या मतदारसंघाच्या याच्यामधलं सगळ्यात खरं मनाला समाधान देणार हे काम पुन्हा या ठिकाणी आवर्जून करतो. सर्व आपण ग्रामीण भागातले लोक आहोत.
ज्या सरकारचं मी तुम्हाला तुलना सांगितली, जे आपल्यासाठीचं काम केलेलं सरकार आहे त्यांच्या मागे उभं राहायचं की नुसतंच लाडकी खुर्ची योजना राबवणारं सरकार आहे त्यांच्या मागे उभं राहायचं, हे आपण सर्वजण बघा. लाडकी खुर्ची नाही तर काय म्हणायचं? निवडणुका आल्या आणि आता तुम्ही हे करू ते करू, अख्खी तिजोरी रिकामी करून टाकली.
ताहराबाद, गाडकवाडी, वरशिंदे, वाबळेवाडी, दरडगाव थडी, म्हैसगाव, कोळेवाडी, शेरी चिखलठाण, पारनेर तालुक्यातील तास या गावांची विजेची समस्या कायमस्वरूपी दूर झाली आहे. शेरी चिखलठाण परिसरातील सर्व गावं आणि वाड्या वस्त्यांवरती आमदार प्राजक्त तनपुरे यांचा सत्कार केला गेलाय, तर त्यांच्या कामाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.